सरपंच सौ वैशालीताई शिंदे, इथे जमलेले वाहेगावचे आदरणीय ग्रामस्थ बंधू भगिनी, माझ्या सहकारी भगिनी आणि माझ्या विद्यार्थी मैत्रिणी, आज आपले संभाजीनगर जिल्ह्याचे जे आदरणीय जिल्हाधिकारी आहेत दिलीप स्वामी यांच्या आदेशानुसार 2 एप्रिल तर हा आपल्याला कन्या दिन म्हणून साजरा करायचा आहे. तर या प्रसंगी आपल्या शिक्षणाच्या आद्य देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सौ वैशालीताईंनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. हे बोलू नका, शांत बसा.
केला. घेतलं ना.
हा, यानंतर सरपंच सौ वैशालीताईंना मी अशी विनंती करते की त्यांनी संबंधित जमलेल्या उपस्थितांना दोन शब्द मार्गदर्शन करावे. भरपूर छान बोलता तुम्ही.
नाही, ते आहे, पण असं नाही, रात्री 10 वाजता कळालं. आज येथे आपण कन्या दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेले आहोत आणि इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या म्हणजे भगिनी आणि बंधू आणि शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षिका.
राशी काढते.
खरं तर म्हणजे हा उपक्रम बेटी बचाओ आणि कन्या दिन हा उपक्रम सरकारला म्हणजे आदेश देऊन साजरा करावा लागतो हे खरं तर एक महिला म्हणून मला वाईट वाटतंय. कारण म्हणजे आज आपण 21व्या शतकात आहोत, परंतु महिलावरील अन्याय व अत्याचार हे सुरूच आहेत. आज देखील महिलांना खरंच पुढे जाऊ दिले जात नाही आणि म्हणजे स्त्री भ्रूण हत्या ही देखील आज पण सुरू आहे, एवढे कडक नियम असून देखील. म्हणजे जेव्हा ऐकायला येतं तेव्हा खरंच वाईट वाटतं, कारण मुली आज कोणत्या क्षेत्रात कमी नाहीत हे तर मुलींनी दाखवून दिलेलंच आहे. परंतु मुलगी म्हणजे पहिली मुलगी जन्माला येणं हे आज देखील पाप समजलं जातं आणि यासाठी खरं तर महिला याच कारणीभूत आहेत. कारण म्हणजे ज्या घरात एखाद्या सुनेला दिवस जातात आणि तेव्हाच घरातील सासू सासऱ्यांकडून तिच्याकडून अपेक्षा केली जाते की पहिला म्हणजे मुलगाच जन्माला यावा, तिच्यावर खरं तर हे बंधन लादलं जातं. आणि म्हणजे आज देखील या समाजात पोटी पहिला मुलगा जन्माला यावा असे मानणारे लोक आहेत आणि वंशाला दिवा देखील म्हणजे मुलगाच असतो हे समजणारे लोक आज देखील या 21व्या शतकात आहेत. आणि हे कुठंतरी बदललं पाहिजे. नुसते कार्यक्रम घेऊन किंवा आदेश मानून हे जमणार नाही. कारण कितीतरी असे म्हणजे श्रीमंत लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत की ज्यांनी एका मुलीवर समाधान मानलेलं आहे. त्यामध्ये शरद पवार आहेत आणि पंडित नेहरू, त्या काळात त्यांना एकच मुलगी होती आणि हजारो कोटींची इस्टेट त्यांच्याकडे होते, तरी देखील त्यांनी म्हणजे मुलगा होऊ दिला नाही त्या काळामध्ये. आणि म्हणून त्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे आणि मुलींच्या जन्माचं प्रमाण हे वाढलं पाहिजे. आणि मुलींना खरंच ओझं मानलं जातं, कारण तेव्हा जी ती जन्मते तेव्हापासून ते तिचं लग्न होईपर्यंत तिच्याकडे परक्यांचं धन या दृष्टीनेच पाहिलं जातं आणि तिची म्हणजे वाढ केली जाते. ते कुठं तरी बदललं पाहिजे, कारण आईवडिलांनीच सक्षम व्हायला हवं या बाबतीत.
काढते.
आणि मुलीला देखील मुलाच्या बरोबरीनं हक्क द्यायला पाहिजेत, कारण निसर्गाने भेदभाव केला नाही, निसर्गाने माणूस आणि स्त्री हे जन्माला घातले आणि मग आपण भेदभाव करणारे कोण असा देखील प्रश्न पडतो. म्हणून मुलींच्या म्हणजे जन्माकडे चांगल्या दृष्टीनं पाहिलं पाहिजे, हेच एकच म्हणजे सांगावंसं वाटतं. आणि अचानक विषय आल्यामुळे मला देखील मुलींकडे पाहण्याचा आता तरी दृष्टिकोन बदलावा, हेच मला येथे कन्या दिनाच्या निमित्ताने सांगायचं आणि येथेच थांबते.
ऐन वेळेवर विषय घेऊन सुद्धा अतिशय म्हणजे मार्गदर्शक आणि सखोल आणि अभ्यासपूर्ण असंच मी म्हणेल. पण ताईंची हतोटी आहे की त्यांना कोणताही विषय दिला ऑन the spot तर त्या बोलू शकतात आणि अतिशय उत्तम प्रकारे आपले विचार मांडू शकतात.
त्यांना बोलायला सरकारमध्ये.
आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती पगारे मॅडम यांना मी अशी विनंती करते की त्यांनी या विषयाच्या संदर्भाने आम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करावं.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सहकारी भगिनी आदरणीय वैशालीताई, त्यानंतर या ठिकाणी उपस्थित
काढते का?
तोंडी सांगण्यापेक्षा हा विचार ज्यांनी प्रत्यक्ष अंमलात आणलेला आहे, कारण असं म्हटलं जातं की मनभर चर्चेपेक्षा कणभर आचरण श्रेष्ठ असतं. तर या उक्तीला जागून आपल्या गावातील दोन मुलींवरच थांबलेले श्री नंदकिशोर शिंदे सर यांचं स्वागत वैशालीताई करते.